हिवाळ्यामधील कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम आणि पौष्टिक असा पदार्थ खायला भेटला ना तर त्याची मजा काही वेगळीच असते, हो ना मंडळी. सध्या सीजनल मटार मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. आता मटारचा सीझन म्हटलं की वेगवेगळ्या रेसिपी ह्या होणारच, तर त्याच्यापैकी आजची आपली ही रेसिपी एकदम पौष्टिक आणि गरमागरम खायला एकदम छानच वाटणार आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, मटार छान सोलून घेत आहे आणि एकदम फ्रेश असा हा मटार आहे. सध्या सीझन असल्यामुळे तो चवीला पण एकदम छान लागतो आणि दिसायला तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम फ्रेश हा मटार दिसत आहे. तर सर्व मटार आपल्याला हा छान असा सोलून घ्यायचा आहे आणि इथे मी मटार छान सोलून घेतलेला आहे. नंतर इथे आपल्याला लांब दाण्याचा बासमती तांदूळ घ्यायचा आहे. आता जेवढा आपल्याला इथे पुलाव बनवायचा आहे ना त्या प्रमाणात इथे तांदूळ घ्यायचा आहे. मी एक वाटीभर तांदूळ घेतलेला आहे आणि याला स्वच्छ 2 ते 3 वेळा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. म्हणजे यामधील जे काही स्टार्च असतील ते निघून जातात आणि आपला पुलाव एकदम सुटसुटीत होण्यासाठी मदत होते. तर ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला हा तांदूळ छान 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी असंच याला ठेवून द्यायचं आहे आणि तांदूळ आपला छान भिजेपर्यंत बाकीची तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. पुलाव म्हटलं की याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या पण येतात. तर सर्वात अगोदर इथे मी कांदा घेतला आणि याला छान असं कट करून घेणार आहे. याच्यामधील जो अनावश्यक भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, याची साल काढून घ्यायची आणि याला व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण मी 2 कांदे घेतले आणि त्याची व्यवस्थित साल काढून घेतलेली आहे आणि त्याला नंतर उभ्या आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे भरपूर अशा मी भाज्या वापरलेल्या आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने पुलाव बनवून दाखवलेला आहे. आजची रेसिपी एकदम छानच अशी तयार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर पुलाव बनवलात ना तर तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच आवडणार आहे. हिवाळ्याचे दिवस आणि मटारचा सीझन म्हटलं की आपण सर्वात अगोदर मटारपासून हीच रेसिपी बनवत असतो आणि संध्याकाळच्या वेळी आपल्याला घाईमध्ये किंवा काय बनवावं हा प्रश्न नेहमीच पडलेला असतो. तर अशा पद्धतीने गरम गरम तुम्ही पौष्टिक असा मटार पुलाव बनवलात तर घरामध्ये सर्वांनाच आवडेल. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे कांदा लागणार होता, म्हणून कांदा मी छान असा उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. आता याला थोडंसं आपल्याला सुटसुटीत करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर एकदम छान आपल्याला तो परतून घेता येईल. आता इथे आपला कांदा पण छान कट करून आणि सुटसुटीत वेगळा सेपरेट करून पण झालेला आहे. नंतर आता बाकीच्या भाज्या आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये मी इथे थोडासा फ्लावर घेतलेला आहे आणि याला पण थोडंसं आपल्याला अशा पद्धतीने बारीक तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे.
मटार पुलाव म्हटलं की आपण फक्त मटारच नाही तर त्याच्यासोबत आणखीन थोड्याशा भाज्या घालतो आणि त्याच्यामुळेच आपला हा पुलाव एकदम पौष्टिक असा बनतो. इथे मी फ्लावर छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी ताटामध्ये त्याला काढून घेतलेला आहे. तर एकदम कलरफुल एक छान दिसत आहे दिसायला. नंतर एक बटाटा घेतला, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याची साल पण काढून घेतलेली आहे आणि एकदम मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये याला मी कट करून घेतलेला आहे. तर कांदा, नंतर मटार आणि फ्लावर, बटाटा अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये आज भाज्या वापरणार आहोत. तर आपला इथं बटाटा पण छान असा कट करून झालेला आहे. आता आपण फोडणी घालायला घेऊया. तर त्याच्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवला आणि आपल्याला हे सर्व खडे मसाले वापरायचे आहेत. त्याच्यामध्ये तेजपत्ता, मोठी विलायची, चक्रीफूल, लवंग, मिरे, दालचिनी हे सर्व जिन्नस आहेत आणि हे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर इथे मी तेल घालून घेतलं. तुम्ही तेलाऐवजी तूप पण घालून घेऊ शकता. नंतर इथे आपल्याला दालचिनी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. सोबतच एक चक्रीफूल घालून घेतलं, मोठी विलायची घालून घेतली, तेजपत्त्याची पाने घालून घेतलेली आहेत आणि लवंग आणि काळी मिरी 4-4 अशा प्रमाणात घेतलेली आहेत, ती पण याच्यामध्ये घालून घेतलेली आहेत. आणि नंतर आपल्याला एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. आता हे मसाले थोडेसे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला इथे कट करून घेतलेला कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जेवढा आपण कांदा कट करून घेतला तेवढा सर्व कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला या मसाल्यासोबत छान असं 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपला कांदा एकदम छान असा फ्राय होतो आणि नंतर राहिलेले आपल्याला इथं जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर इथं तेलाऐवजी तुम्ही तूप वापरू शकता, परंतु ह्या पुलावला मी शेवटी एक मस्त असा तडका दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तूप वापरलेलं आहे. त्याच्यामुळेच ना आजची ही रेसिपी थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी इथे बनवलेली आहे आणि पुलाव एकदम चवीला मस्त झाला होता बरं का. आता कांदा छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये 10 ते 12 मी काजू घेतलेले आहेत आणि ते पण याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तुम्ही ते अख्खे काजू घातले तरी चालतील किंवा त्याला मधोमध कट करून घेऊन ते घातले ना तरीही चालतील. त्याचे 2 भाग केले ना तर ते आणखीन सेपरेट होतात, कसंही केलं तरी चालतं. आता इथे राहिलेल्या सर्व भाज्या याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आता काही मोठ्या शहरामध्ये किंवा सिटीमध्ये 12 महिने आपल्याला मटार भेटतो, परंतु त्या मटारची चव ना मंडळी सीजनल मटारपेक्षा एवढी छान लागत नाही. त्याच्यामुळे असा सीझन आल्यानंतर ना सीजनल भाज्या खाणंसुद्धा गरजेचं आहे बरं का. म्हणजे सध्या मटारचा सीझन आहे, मेथीच्या भाजीचा सीझन आहे, तर या सीझनमध्ये आपण ज्या ज्या सीजनल भाज्या आहेत त्या सर्व किंवा सीजनल फ्रूट्स खाल्ले ना तर ते आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं.
भाज्या आपल्या छान अशा परतून झालेल्या आहेत. वरतून मी अद्रक लसूण छान ओबडधोबड वाटून घेतलं होतं, ते पण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्याला पण एखाद मिनिटभर छान असं परतून घेतलेलं आहे. आता अद्रक लसूण पण छान आपल्या तेलामध्ये परतलं गेलेलं आहे आणि भाज्या पण आपल्या बऱ्यापैकी छान सॉफ्ट झालेल्या आहेत, शिजलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता छान आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने 5 ते 6 मिनिटं तेलामध्ये भाज्या छान परतून घेतल्या म्हणजे आपला पुलाव एकदम पटकन छान तयार होतो. आता नंतर इथे आपल्याला भिजत घातलेला हा बासमती तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ आपण छान असा धुवून 15 ते 20 मिनिटं छान भिजत घातला होता, त्याच्यामुळे आपल्याला इथे पाण्याचं प्रमाण हे योग्यच वापरायचं आहे. एकतर आपण हा पुलाव कुकरमध्ये बनवत आहोत, त्याच्यामुळे पाणी कमीच लागतं आणि त्याच्यातून आपण तांदूळ भिजत घातलेला असतो, त्यामुळे तो पटकन शिजतो. आणि इथे पहा, जेवढं मी तांदूळ घेतलेला आहे ना तेवढंच इथे पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पाण्याचं आणि तांदळाचं प्रमाण आपल्याला सेमच ठेवायचं आहे, त्याच्यामुळे पुलाव एकदम छान बनतो, सुटसुटीत बनतो. आता सर्व व्यवस्थित आपल्याला हे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत याला आणि सर्वात शेवटी इथे आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर मिठाचं प्रमाण म्हणाल तर 1 चमचाभर असं याला मीठ लागेल, त्यानुसार इथे मी 1 चमचाभर मीठ घेतलं आणि ते पण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला परत व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर कुकरचे टोपण लावून याच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या म्हणजे आपला पुलाव एकदम छान असा तयार होतो. तर इथे मी तिखट अजिबात वापरलेलं नाही, आपल्याला तिखट हे नंतर वापरायचे आहे, म्हणजे याला आपल्याला छान असा तडका द्यायचा आहे. तर इथे कुकरच्या आपल्या 2 शिट्ट्या छान झालेल्या आहेत आणि 2 शिट्ट्या झाल्यानंतर पण आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यावरच याचे झाकण काढायचे आहे, म्हणजे आपला पुलाव छान असा शिजतो. तरी ते 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर आपला पूर्णपणे थंड पण झालेला आहे. मी आता याचं झाकण काढून घेते आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम छान आपला पुलाव तयार झालेला आहे आणि याचा सुगंध तर एकदम छान असा येत आहे. एकदम सुटसुटीत असा हा पुलाव बनवून तयार झालेला आहे. आता याला आपल्याला छान असा एक तडका द्यायचा आहे आणि त्याच्यामुळे ना आपल्या या पुलावला चव आणखीनच छान येईल. त्याच्यामुळे सुरुवातीला इथे मी तिखट वापरलेलं नाही. तुमच्या घरामध्ये काही लहान मुलं असतील तर त्यांना असा हा पुलाव तुम्ही अगोदर काढून घेऊ शकता आणि नंतर वरतून तडका देऊ शकता. तर तडका देण्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी 1 चमचाभर तूप गरम करून घेतले, त्याच्यामध्ये उभ्या आकारामध्ये हिरवी मिरची कट करून घेतलेली ती घालून घेतलेली आहे आणि सोबतच इथे आपल्याला पुदिना वापरायचा आहे. तर हा पुदिना याच्यामध्ये वापरल्यामुळे ना आपल्या पुलावला चव एकदम छान अशी येते. नंतर आपल्याला याच्यामध्ये काही कढीपत्त्याची पाने पण घालून घ्यायची आहेत आणि याला छान आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे.
आणि हा तडका आपल्याला या पुलावरती छान घालून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून आपल्याला याच्यावरती हा तडका छान घालून घ्यायचा आणि अलगद हाताने आपल्याला व्यवस्थित याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे हा तडका एकदम छान पूर्ण पुलावमध्ये मिक्स होतो. वरतून मी थोडीशी हिरवी फ्रेश कोथिंबीर घालून घेतली आणि उलटण्याच्या साहाय्याने एकदम अलगद याला व्यवस्थित छान असं मी मिक्स करून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत आपला पुलाव झालेला आहे आणि एकदम वाफळता गरमागरम थंडीच्या दिवसात खायला ना भारीच वाटते. आता हा तडका छान व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आपल्याला 2 मिनिटं झाकण याच्यावरती ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पूर्ण या तडक्याचा फ्लेवर या पुलावमध्ये छान येतो आणि आपला पुलाव चवीला एकदम छान असा लागतो. तर तुम्ही या अगोदर पुलावच्या रेसिपी बऱ्याचशा बघितल्याही असतील, परंतु असा तडका देऊन बनवलेला पुलाव नक्कीच पाहिला नसेल. तर अशा पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून पहा. संध्याकाळच्या वेळी आपल्याला काय बनवावं हा प्रश्न नेहमी पडत असतो. सध्या मटारचा सीझन आहे आणि असा गरमागरम थंडीच्या दिवसात पुलाव खायला छानच वाटते. तर मंडळी, आजची आपली इथे ही पुलावची रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम सुटसुटीत आपला हा पुलाव तयार झालेला आहे. याच्यामध्ये भरपूर भाज्या वापरल्या, त्याच्यामुळे हा एकदम पौष्टिक असा बनतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचा ऑप्शनसुद्धा क्लिक करा. चला परत भेटूया, तोपर्यंत बाय.